रोखठोक न्यूज पहा आता नव्या रूपात, दिल वही सोच नहीं. संपादक मकरंद साठे.
कोणत्या प्रभागामधून आपण उभा आहे, तुमचा सगळा परिचय द्या आधी.
मी सिद्धार्थ नामदेव गायकवाड, प्रभाग क्रमांक 10 मधून उमेदवारी मला मिळालेली आहे आणि माझी उमेदवारी फिक्स झालेली आहे.
खरं तर तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाची तुतारी घेण्यासाठी पाठीमागे लागला होता, पण अचानक तुम्हाला घड्याळ घ्यावं लागलं. काय म्हणजे नक्की काय घडलं?
काय नाही, तुतारीवाल्याकडं सच्चा कार्यकर्त्याला किंमत नाही. आज मी वयाच्या 16 वर्षापासून काम करतोय. आज मी 25 ते 30 वर्षापूर्वी विजयदादांचं घड्याळ काढलेलं होतं डोक्यावर. गलीबोळीतनं मी गलीबोळीतला कार्यकर्ता आहे. घर ते घर कसं मतदान करून घ्यायचं, कसं लोकाला पाठवायचं, असं माझं काम असायचं आणि घरचं खाऊन मी काम करतोय. मी कशाच्या रुपयाच्याही मेंद्यात कोणाच्याही नाही किंवा लोकांसारखं मी पाकिटही घेतलेलं नाही.
आता तुमच्या प्रभागामध्ये कुठली कामं राहिली आणि तुम्ही विकासाची कोणती कामं करणार आहेत?
लोकांचं रस्ता असू द्या, संडास बाथरूमची सोय असू द्या, गटरे असू द्या, लोकांना जी गरीब गोर लोक आहेत ती त्यांच्या शासनाच्या मार्फत घरकुल असलेली घरकुल मिळवून देणार 100% प्रयत्न करून. काय सोलरची स्कीम आली असली तर स्कीम बी करून गरिबांसाठी मी प्रयत्न 100% करणार.
आता तुम्ही राष्ट्रवादी अजित पवारांच्या गटातून उभा आहे, तुमचे नेते डॉक्टर धवलसिंह मोहिते पाटील आहेत. काय भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून म्हटलं जाते की दहशत आहे, विकास झाला नाही. अकलूजचा विकास झाला असं वाटतंय का तुम्हाला?
नाही, अकलूजचा काय तसा मासा विकास झालेला नाही. प्रत्येक एरियामध्ये गेलं तर रस्ता नाही, तर खड्डं पडल्यात, गटऱ्या नाही त्या, संडास नाही, तर 4-4 5-5 फुटावर खड्डं लोकांनी केलेलं आहे, तर लोकांना त्यातनं पाणी काढायला लागतंय. आज लोकांना पाणी मिळायचं होतं, आज पाणी सकाट लोकांना मिळलं नाही आणि पाणी खडूळ यायला लागलेलं आहे.
खडूळ पाणी यायला लागलेलं. तुमची सत्ता जर अकलूज नगर परिषदेवर पूर्ण बसली तर स्वच्छ ॲरोचं पाणी तुम्ही देणार का?
100% धवलसिंह मोहिते पाटील आमचं नेते आहेत. यांचं जनतेवर सगळ्या प्रेम आहे आणि जनतेला जी काय लागतं शुद्ध, आपण जी बिसलरीचं जसं पाणी पितो तसंच पाणी जनतेला, अकलूजच्या जनतेला मिळणार.
धन्यवाद. तर हे होते सिद्धार्थ.